नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खासदार प्रशांत पडोळे यांच्यावर काँग्रेस कार्यकर्ते नाराज, प्रदेश अध्यक्षांकडे करणार तक्रार. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे निवडून आल्यावर ते गोंदिया जिल्ह्यात प्रथमच आले. याची माहिती त्यांनी काँग्रेस पक्षातील तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना न दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत असून त्यांची तक्रार काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे करणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भाजप पक्षाचे खासदार राहिलेले सुनील मेंढे यांचा पराभव केला. तरीही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी झाल्याने या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट या तिन्ही मित्रपक्षांनी निवडणुकीत मेहनत घेत डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडून आणले. मात्र निवडून आल्यानंतर डॉक्टर प्रशांत पडोळे हे गोंदियात आले असताना त्यांनी जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, वैद्यकीय अधिष्ठाता तसेच व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी भेट घेतली. मात्र त्यांनी आपल्या आगमनाची माहिती कार्यकर्त्यांना दिली नसल्याने काँग्रेसचे नेते पदाधिकारी नाराज झाले आहेत. काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव अमर वराडे आणि जितेंद्र कटरे, जिल्हा परिषद सदस्य यांनी मीडियाला तशी माहिती दिली आहे. डॉक्टर प्रशांत पडोळे हे नेत्यांच्या नव्हे तर कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर निवडणुकीत जिंकून आले असून त्यांना आमचं विसर पडल्याने डॉक्टर पडोळे यांची तक्रार काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे करणार आहेत. तर चर्चा आहे की मीडियाची पण मला गरज नाही असे नवनिर्वाचित खासदार म्हणतात. त्यामुळे भंडारा गोंदियातील जनतेने चुकीच्या उमेदवाराला तर निवडून दिले नाही ना, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
ही बातमीसुद्धा मला प्रसारमाध्यमाकडूनच कळली. त्या दिवशी मी इथे उपस्थित नव्हतो. मला पेपरमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या नंतर जेव्हा कळलं तेव्हा याच्यामध्ये सांगायचं असं आहे की खासदार महोदय निवडून आल्यानंतर पहिल्यांदा जर गोंदियाला आले असतील तर त्यांनी निश्चित रूपाने जिल्हा काँग्रेसच्या प्रमुख लोकांना सूचना देऊन जर आले असते तर त्या सगळ्या लोकांना इथे आनंद साजरा करता आला असता, लोकांचे आभार व्यक्त करता आले असते. ती संधी पहिल्यांदाच मिळते, कारण खासदार निवडून आल्यावर नंतरच्या दौऱ्याला तेवढं काही महत्त्व राहत नाही कार्यकर्त्यांमध्ये, परंतु कार्यकर्त्यांचा जो आनंद आहे तो हिरावून घेतल्यासारखा वाटतो. त्याच्यामुळे ही बाब गंभीर आहे. यापुढे खासदारांनी येताना कमीत कमी जिल्हा काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना सूचना देऊन जिल्ह्यामध्ये आलं तर फार बरं होईल.
लेकिन मैं ये बोलना चाहूँगा कि वो जब गोंदिया पहुँचे तो उस संदर्भ में उन्होंने शायद जिलाध्यक्ष को महोदय को जानकारी दी थी या नहीं दी थी, पता नहीं, लेकिन हमारे तक किसी भी प्रकार की कोई जानकारी नहीं पहुंची। मैं गोंदिया जिला कांग्रेस कमेटी ओबीसी के अध्यक्ष के रूप में इस जिले में काम करता हूं और मुझे अगर जानकारी पहुंचती तो निश्चित रूप से हम लोग भी उनके साथ में दिन भर रहते, उस दौरे में शामिल होते। और पिछले 25 वर्षों से हमारे यहाँ पर सांसद नहीं थे, पंजे के चुनाव पर कभी चुनाव नहीं जीते। यहाँ पर राष्ट्रवादी के कोटे में छीट रहती थी और जिसके कारण बार बार हमारे कांग्रेस के कार्यकर्ताओं को उपेक्षा का शिकार बनना पड़ा। आज जो रिजल्ट आया 4 तारीख को और यहाँ पर पडोले साहब चुनाव जीते, तो निश्चित ही पूरे ज़िले के लोगों में, कांग्रेस के खास तौर पे लोगों में, कार्यकर्ताओं में काफ़ी उत्साह का वातावरण था, उत्साह था और वो चाहते थे कि जब भी सांसद महोदय यहाँ पर आए तो उनका हम सत्कार करें, स्वागत करें, बड़ा जल्लोष हो। लेकिन सांसद महोदय अकेले अकेले आकर चले गए, उसका कारण क्या था मुझे तो समझ में नहीं आया। लेकिन उनके आकर जाने से और जानकारी नहीं देने से काफ़ी कांग्रेस के कार्यकर्ताओं में नाराजगी है।
युवा सेना के पदाधिकारी उनको काले झंडे दिखाने वाले हैं कि उन्होंने जानकारी न देते हुए आए और हमसे मिले नहीं, इलेक्शन में सिर्फ हमारा फायदा लिया, तो अपनी क्या भूमिका रहेगी?
देखिए, इस विषय में युवा सेना का जो क्या व्यू है उस संदर्भ में कुछ बोलना नहीं चाहता। उस संदर्भ में सांसद महोदय तक अगर ये चर्चा जाती है तो सांसद महोदय ने इसका कहीं ना कहीं निराकरण करना चाहिए और उनको जो उनके मन में जो नाराज़गी है उसको दूर करने का काम करना चाहिए।